स्ट्रॉंग रूमच्या बाहेर गोंधळ घातल्यानंतर आणि मागण्या केल्यानंतर आष्टा शहर संपूर्ण Maharashtra ला माहिती झाले. आता पुन्हा एकदा आष्टा शहर एका वेगळ्या मागणीसाठी Maharashtra ला माहिती झालं आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार आहे. कारण सांगली जिल्ह्यात शिंदे शिवसेना गटाचे जे आत्ताच्या निवडणुकीचे उमेदवार आहेत वीर कुदळे यांनी एक अजब अशी मागणी केल्यामुळे संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे आणि त्याबाबत त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्रसुद्धा दिलेलं आहे. आपल्यासोबत आष्टा नगर परिषद निवडणुकीचे उमेदवार वीर कुदळे आहेत. eknath Shinde गटाकडून ते उभा राहिले होते. काय तुमची मागणी आहे आणि तुम्ही काय निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांना मागणी केलेली आहे, जरा सांगा.
मी आष्टा नगरपालिकेचे शिवसेना शिंदे गटाकडून मी नगरसेवक पदाची निवडणूक लढवली. इतके कटू आणि भयानक अनुभव आले. मी हे जे कामं केल्याची माझ्याकडे पुस्तिका आहे, अख्ख्या Maharashtra त अशी पुस्तिका कुणाकडे नाही असा माझा दावा आहे. तर प्रचंड पैसे, म्हणजे नगराध्यक्ष पदाचा रेट वेगळा, नगरसेवक पदाचा वेगळा, एका एका घरात एका मतासाठी 10-10 हजार रुपये आले, बरोबर आहे. म्हणजे एक 5 मतं असले तर 50,000 रुपये आले. इतक्या पैशाची लूटमार झाली आणि लोकांना अशी सवय लागलेली मतदारांना, दारू, मटण, जेवणाचे कुपन, पैसे सगळ्याकडून घेतले. अशा जर निवडणुका व्हायला लागल्या, हा लोकशाहीचा मुर्दा पाडण्याचा प्रकार आहे. मी तर म्हणतो, मी मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मागणी केलेली आहे. मी सत्तेत जरी सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता असलो तर मी थेट मागणी केलेली आहे की येत्या हिवाळी अधिवेशनात ह्या नगराध्यक्ष पदाचा, महापौर पदाचा, जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा, नगरसेवक पदाचा जाहीर लिलाव काढा आणि लिलावामार्फतच ही पदं देऊन टाका. लिलावामध्ये दारूवाले येतील, मटकेवाले येतील, गांजावाले येतील, 10% अवलादी येतील, सावकारी करणारे येतील, चरस विकणारे येतील, सट्टेबाजार करणारे येतील, हे वाळूचोर येतील, मोकातले आरोपी येतील, मर्डरमधले आरोपी येतील. हे वंचित जे घटक आहेत Maharashtra मध्ये, ह्यांना कुठंतरी न्याय देण्याचं काम आता मुख्यमंत्री महोदयाने करावं. आणि सभागृहात दोन्ही ठिकाणी बहुमत असल्यामुळं हे विधेयक मंजूर व्हायला काही अडचण येणार नाही, कारण सगळे काय पक्षात सगळ्या पक्षात हे मंडळी प्राधान्यानं आहेत. लोकशाहीचा मुर्दा पाडण्याचं काम ह्या नगरपालिका निवडणुकीत झाले. ही लोकशाही वगैरे सगळे नावाला आहे सगळं, याचा का उपयोग होणार नाही. तुम्ही मेट्रो बांधा, आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधा, महासत्ता करा, $5 मिलियन तुमचे काय असेल ते आर्थिक सत्ता बळकट करा, अण्वस्त्र सज्ज देश करा, काही करा, पण निवडणुका आल्या की आम्हाला मताचे पैसे द्या, दारू द्या, मटण द्या, ही जी मानसिकता झालेली आहे स्वातंत्र्योत्तर काळात, ही अतिशय भयानक आहे.
लोकशाहीचा दिवसाभरात ह्या निवडणुकीदरम्यान मुडदा पाडला जातो. देश रसातळा गाठला काय, देश उद्ध्वस्त झाला काय, इथं पाकिस्तानचा हिरवा फडकला काय आणि भगवा फडक, ह्याच्याशी काही काही मतलब नाही. हा देश नुसता उकरडा नाही, उद्ध्वस्त उकरडा झालेला आहे. आणि इथं प्रत्यक्ष महात्मा गांधी जरी जन्माला आले आणि ते जरी निवडणुकीला उभा राहिले तरीसुद्धा ही मंडळी आहारी गेलेली, सगळेच गेलेले नाहीत, बहुतांश मंडळी महात्मा गांधींनासुद्धा दारूचा खंबा मागतील, पैसे मागतील आणि त्यांच्याशिवाय ते मतदान करणार नाहीत. महात्मा गांधी काही पैसे देणार नाहीत, कारण त्यांच्याच अंगावर निर्वस्त्र आहेत ते, त्यांच्याच अंगावर कापड नाहीत, ह्याच्याकडे काय घ्यायचं म्हणणार. त्यामुळं त्यांचा दारुण पराभव होणार, त्यांची डिपॉझिट 100% जप्त होणार, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. दुसरा मुद्दा असा आहे, हे लोकशाही लोकशाही म्हणतो, हे काय राहिलेलं नाही. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एवढी मोठी घटना लिहिली, जगातली सर्वात मोठी घटना लिहिली, एवढा मोठा माणूस, त्यांचासुद्धा स्वातंत्र्यानंतर पराभव करायचं काम ह्या देशातल्या जनतेने केलेलं आहे. त्यामुळं किती जरी तुम्ही संत सज्जन असा, विद्वान असाल, तर तुम्ही पैसे द्या मगच आम्ही मतदान करणार, ही आत्ता भावना प्रबळपणे आत्ता समाजात जात्या. आणि त्यामुळं ह्याचं टेंडर काढावं सर. टेंडर प्रक्रियेतूनच हे महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायत समित्या, तुमचे सरपंच टेंडर पद्धतीने पदं वाटावीत, त्याचा सर लिलाव काढावा.
तुम्ही निवडणूक आयोगाकडे किंवा राष्ट्रपतींच्याकडे या संदर्भात काही मागणी केल्या का करणार आहे?
मी निवडणूक आयोगाकडे सुद्धा या बाबतीत पत्र लिहिणार आहे, राष्ट्रपतींच्याकडे मागणी करणार आहे. माझी मागणी तुम्हाला हास्यास्पद वाटत असली पण वस्तुस्थिती तशी आहे, ही करायला काय हरकत नाही. सगळ्याच पक्षात, सर्वच पक्षामध्ये ह्या मंडळींचा भरणा भरपूर आहे आणि हे विस्थापित आहेत, दारूवाले, मटकेवाले, जुगारवाले, ह्यांना न्याय दिलाच पाहिजे. ह्यांच्यावर अन्याय करून कसं चालेल, त्यांना न्याय द्या आणि ह्याचं टेंडर काढा. आणि Vidhansabha त एकदा ठराव झाला की याला निवडणूक आयोगसुद्धा चॅलेंज करू शकणार नाही. आणि ही प्रथा एकदा Maharashtra त त्याचा पायंडा पाडावा, संपूर्ण देशात ही प्रक्रिया निश्चितपणे राबवली जाईल. आणि Maharashtra त मुख्यमंत्री महोदयांनी, Devendra fadnavis साहेबांनी ह्याचं योगदान घ्यावं, हीच माझी मागणी आहे.
तुम्ही एवढे अशा अजब मागणी करायला, मग सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत, तळागाळातून आलेले कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासाठी ह्या निवडणुका आहेत असं वरिष्ठ नेते राजकीय पक्षाचे सांगतात, त्यांच्या निवडणुका आहेत म्हणून सांगतात आणि ते सगळ्या निवडणुकीला सहभागी होतात. मग या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं?
मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर जातीवंत कडवळ शिवसैनिक आहे. मी ह्या प्रक्रियेतनं आत्ता गेलो आहे. ही निष्ठा, हिंदुत्व, भगवं, राष्ट्रप्रेम हे सगळं कागदोपत्री ठीक आहे. काय प्रत्यक्षात तुम्हाला तिकीट द्यायचं असतं त्यावेळी तुम्हाला तुमची जात बघता आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या किती स्ट्रॉंग आहे, तुमच्या गुन्हे दाखल किती आहेत, तुमची दहशत किती आहे, तुम्हाला भिवून माणसं मतदान किती करणार, तुमच्याकडे पैसे किती आहे, उपद्रव शक्ती किती आहे, ह्याच्यावर सगळं मूल्यांकन व्हायचं आताच सगळ्याच पक्षात चालू आहे. त्यामुळं प्रजासत्ताक झाला देश, स्वातंत्र्य मिळालं, हे 15 ऑगस्टला जिलेबीचे स्टॉल लागले की त्यावेळी आम्हाला आठवतं आज काहीतरी झेंडावंदन आहे. काही नाही, आम्हाला काही फरक पडत नाही. या देशातल्या जनतेला काही काही फरक पडत नाही. निष्ठा बिष्ठा ह्या सगळ्या आता भाषणात गुंडाळलेल्या आहेत. त्यामुळं एकनिष्ठ, तत्वनिष्ठ हे सगळे कागदोपत्री ठीक आहे. कुठल्याही राजकीय पक्षाच्या आता कार्यकर्त्यांनी, निष्ठावंत कार्यकर्त्यांनी किती आहारी जायचं. आता मी जात्यात आहे, अनेक कार्यकर्ते सुपात आहेत, त्यामुळे तिने आता लक्षात घ्यावं की आता हे टेंडर पद्धतीनं जर होणार असेल तर जनतासुद्धा स्वागत करेल. कोण भानगडीत पडणार आहे या भानगडीत?
पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी झेंडे लावायचे आयुष्यभर आणि सतरंजाच उचलायचं का?
हो, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी झेंडे लावायचे, सतरंजा उचलायच्या, त्यांच्या घोषणा द्यायच्या, त्यांचा जय जयकार करायचा, नगरसेवकांच्या, महापौराच्या, आमदारांच्या, खासदारांची कुत्रे फिरवून आणायची, त्यांचे पिठाचे डबे आणायचे, त्यांचे कपडे इस्त्रीचे आणायचे करून, हां, ते जेवलेत का नाही, खाल्लेत नाही विचारायचे, हे सगळे धंदे करायचे काय, आणि निवडणुकीला उभा राहायचं नाही.
घोषणा द्यायच्या, निवडणुकीला उभं राहायचं नाही.
कारण तुमची पैसे नाहीत तुमच्याकडे, कंगाल आहे तुम्ही. तुम्ही निष्ठा बिष्ठा ठेवायचा, आहारी जायचं. हा देश अशा राजकारणांच्या आहारी गेला आहे, वाटोळ झाले सगळ्या देशाचं. इथं महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा या देशाला वाचवू शकणार नाहीत. हजारो नरेंद्र मोदी जन्माला आले तरीसुद्धा हा बेशिस्त देश झाला आहे. दळभद्री, कपाळ करंटी, कर्मदरी, दरिद्री लोकांचा हा देश आहे. आणि इथं ही लोकशाहीला खिंडार पडले, लोकशाहीला कॅन्सर झालेला आहे.
तुम्ही सत्ताधारी गटाचे उमेदवार आहात, eknath Shinde गटाचे उमेदवार आहात. आता eknath Shinde सध्या सत्ताधारी गटात आहेत, उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, आणि अजब मागणी करताय, कसं बघ?
माझी मागणी अजीब नाही, ह्या माझ्या वेदना आहेत आणि सर्वच राजकीय पक्षातल्या कार्यकर्त्यांच्या ह्या वेदना आहेत, राज्यातल्या सर्वच कार्यकर्त्यांच्या, ते कमी जास्त प्रमाणात असतील.
हे राज्यातल्या सर्वच.
तुम्ही रेशन कार्ड काढा,
अच्छा, तुम्ही बोलताय फक्त, बाकीचे बोलत नाहीत.
बोलत नाहीत. तुम्ही रेशन कार्ड काढा, एखादा मयत झाला ते जे सरणं रचा, त्याला खांदेकरी व्हा, आजारी पडला त्याला दवाखान्यात घेऊन जावा, त्याचं सुखदुःखात जावा, सगळीकडे जावा. तुम्ही त्याचे लाईट बिल तोडलं असेल तर वायरमॅनशी भांडा, चावडीत जावा, MSCBत जावा, नगरपालिकेत जावा, झेडपीत जावा.
मग आयुष्यभर समाजसेवाच करायची.
आयुष्यभर त्यानं समाजसेवाच करायचे, बाकीच्या भानगडीत पडायचे, निवडणूक प्रक्रियेत जायचं नाही. कारण 5,000 रुपयाला मत देऊन विकत घेणार असेल ती ताकद नाही त्या पोरांची, आमच्या शिवसैनिकांची किंवा इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांची. त्यांनी सतरंजाच उचलायच्या. आणि आतासुद्धा माझ्या Maharashtra तल्या सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती आहे, ह्या निवडणूक प्रक्रियेच्या भानगडीत पडू नका. कारण दुर्जनांची संख्या इतकी वाढलेली आहे की सज्जनांचं तर काही चालणार नाही. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज हे गाता बिता हे सगळे ठीक आहे, काही नाही. आम्ही फक्त महाप्रसाद खाणार, जेवणावळी खाणार, तुम्हाला सांगतो, दारू पिणार, मटण खाणार, कुपनं घेणार आणि लोकशाही बळकट करणार.
नक्कीच आपण पाहू शकता वीर कुदळे यांनी अजब मागणी केलेली आहे आणि या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांना पत्राद्वारे मेलसुद्धा केलेला आहे आणि भविष्यात हे निवडणूक आयोगाला आणि राष्ट्रपतींच्याकडे हीच मागणी करणार आहेत की आता निवडणुका घेऊ नका, सरळ टेंडर पद्धतीनं लिलाव काढा आणि पदं वाटप करा. एकंदरीत पाहिले तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या या तीव्र अशा ह्या भावना आहेत. जे गरीब कार्यकर्ते आहेत, तळागाळातून आलेले आहेत, त्यांच्या बाबतीत या Maharashtra मध्ये अनेकांच्यावर अन्याय झालेला आहे आणि वीर कुदळे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने वाचा फुटलेली आहे. मागणी जरी अजब असली तर वस्तुस्थिती आहे असंही त्यांनी TV9 मराठीशी बोलताना सांगितलं आहे. कॅमेरामन सुजितसोबत मी शंकर देवकुळे, TV9 Marathi, Sangli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.